नमस्कार शेतकरी बांधवांनो, न्यूट्रिहब शिवार फेरीमध्ये मी राहुल पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, कलिंगड आणि खरबूजचं सीझन उलटून जवळपास आता 2 महिने संपलेले आहेत व आज आपण एक प्रात्यक्षिक जो न्यूट्रिहब कंपनीचे संपूर्ण उत्पादने वापरून आज एक अतिशय सुंदर प्लॉट बनवलेला आहे. असे आपल्या शेतकऱ्यांचे नाव आहेत गोटूभाई पटेल बहुरूपा, नंदुरबार डिस्ट्रिक्टमधील आपले शेतकरी बांधव आहेत आणि त्यांचा 17 एकर प्लॉटवर कंप्लीट पूर्ण न्यूट्रिहब मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस किंवा न्यूट्रिहबची टोटल उत्पादने वापरून अतिशय सुंदर प्लॉट आज इथं खरबूजचा बनलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, यावर्षी शेतकरी बांधवांना अनेक अडचणी होत्या, जसे की ड्राऊट कंडिशन असल्यामुळे पाण्याची परिस्थिती गंभीर होती किंवा वातावरणातील सतत बदल जे होत होते त्याच्यामुळे शेतकरी बांधव मेटाकुटीस आलेला होता. परंतु अशा एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये फक्त न्यूट्रीहबच का? कारण की जर टरबूज आणि खरबूज म्हटलं की शेतकरी बांधवांना फक्त न्यूट्रीहब आठवतं, तर ते आज आपल्याला इथं प्रात्यक्षिक तुम्हाला बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या खरबूजच्या प्लॉटवर आलेलो आहेत आणि तुम्ही बघू शकता की या खरबूजच्या प्लॉटवर अतिशय उत्कृष्ट सेटिंग झालेली आहे आणि या सेटिंगसाठी न्यूट्रीहब कंपनीचे CBZ असेल, अमिनो प्लस असेल, तर हे उत्पादन वापरले गेलेले आहेत. शेतकरी बांधवांना, आज हा जवळपास रोपं लावून 2 महिन्याचा प्लॉट झालेला असून तरी सुद्धा इथं डावणी, भुरी किंवा कोणत्याही गोष्टीची अडचण तुम्हाला इथं जाणवत नाही. कंप्लीट मायक्रोटन असेल, मिक्सोमॅक ड्रिप प्लस असेल किंवा साईजसाठी ओमनी अल्ट्रा की आपण जे ऑस्ट्रेलियन ओमनिया न्यूट्रोलॉजी यांच्याकडे इम्पोर्ट करतो, असे विविध उत्पादने जसे ह्युमाकेल्प असेल, ॲक्टिव्हिटी लिओनार्डो आणि बुलकेलचे असे कॉम्बिनेशनमधले विविध उत्पादने, मायक्रोटन्स असतील किंवा स्पेशालिटी ग्रेड्स असतील, अशा पद्धतीने ह्या उत्पादनाचा वापर करून अतिशय एकदम सुंदर प्लॉट इथं तुम्हाला बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांना मी प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती करतो किंवा आवाहन करतो की त्यांनी न्यूट्रिहबची उत्पादने वापरून जास्तीत जास्त उत्पादन आपल्या गुटूभाई पटेल बहुरूपा यांच्यासारखं घ्यायचंय. शेतकऱ्याचा विश्वास हा आमचा ध्यास. धन्यवाद.